करत असताना दुसरीकडे अनेक समस्या आहे महापालिकेमध्ये. कशा प्रकारचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा महापालिकेत आला?
आज महापालिकेमध्ये आयुक्तांशी सविस्तर माझी चर्चा झाली. भेटून नालेसफाईचा जो महापालिकेच्या प्रशासनातून दावा केला जातो की आमची पूर्ण झालेली आहे नालेसफाई, आम्ही लोकांनी पाठवलेल्या आणि आम्ही स्वतः दौरा करून आलेले फोटोज त्यांना सादर केले. त्यांचा दावा खोटा आहे, लोकांची दिशाभूल करू नका. पन्नास टक्के देखील नालेसफाई झालेली नाही. आता तुम्ही कोणावर काय कारवाई करणार ते बोला, अशा पद्धतीने माझा आयुक्तांना सवाल आहे. फोटो सकट दाखवले की नाला आहे का रस्ता आहे, अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे पूर्णपणे या सगळ्या कामाची जी आहे ती फार वाटोळं झालेलं आहे आणि ते आमच्या ठाणेकरांना भोगायला लागेल. रस्त्याची देखील पाहणी केली आणि त्याच्या पलीकडे कांदळवनामध्ये मैदान झालेलं आहे, परंतु आमचे महापालिका जी आहे ती अजूनही डोळे बंद करून झोपलेली आहे. समज के नासमज बनण्याचा प्रयत्न करू नका. मी माननीय आयुक्तांना सांगितलं की हे आम्ही वेळोवेळी तुम्हाला निदर्शनास आणून जर तुमचं सैन्य तुमचा अधिकारी जर करत नसतील तर आम्हाला उतरायला लागेल, आम्हाला त्या अधिकाऱ्यांना घेराव घालायला लागतील, लोकांचा दबाव निर्माण करायला लागेल. परंतु ठाणे शहर जे आहे ते आम्ही कोणाच्या वेठीस धरलेलं आम्ही खपवून घेणार नाही.
नक्की हे नाले सफाई का हातची सफाई असं देखील सवाल उठला आहे.
नाही, हातची सफाई तर पहिल्यापासूनच आहे, पण प्रत्यक्ष नाले सफाईच झाली नाही आणि तुम्ही दावा करताय म्हणजे कशा करता, कोणा करता, का तुम्ही दिशाभूल करता? कुठल्या अधिकाऱ्यावर तर कधीच कारवाई झाली नाही. म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्ही जबाबदारी फिक्स करता अनधिकृत बांधकामाची असेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी तर स्पष्ट जाहीर केलेलं आहे की मुळासकट उखडून टाका, अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. कोणावर केले गुन्हे दाखल? म्हणजे महापालिका जी आहे ती आपली मनमर्जी करणार आहे का? अधिकारी जे आहेत ते आपल्याला मनाला वाटेल ते धोरण आपल्या आपण ठरवू ते तोरण कदापि ठाण्यामध्ये आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही याच्या पुढच्या काळामध्ये आंदोलनाची भूमिका घ्यायचं घ्यायला सुद्धा कमी करणार नाही.
सर, उद्या
तर होर्डिंग्स प्रकरणात आता देखील काय दोन दिवसापूर्वी.
हे बघा, हे मैदान, हे कांदळवन तोडलेलं, म्हणजे याला कलेक्टर साहेब काय करतात, कांदळवनाची जी फॉरेस्टची कमिटी काय करते, महापालिका काय करतं? प्रत्यक्ष कोलशेतच्या भागामध्ये एका बाजूला मुंबई महापालिकेची त्या ठिकाणी पाईपलाईन आहे आणि दुसऱ्या बाजूला कांदळवनामध्ये पूर्णपणे मैदान झालेलं आहे. तिथे आता टुर्नामेंट खेळायला जायला लागेल अधिकाऱ्यांना, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही भयावह आहे. एका बाजूला चाळीस चाळीस पन्नास पन्नास मजल्याच्या तुम्ही इमारती बांधणार आणि दुसऱ्या बाजूला तुमची नालेसफाई नाही, रस्त्याचा पत्ता नाही. कांदळवनामध्ये तुम्ही अशा पद्धतीने किती मोठा धोका आहे हा.
ठाणेकरांना हा किती मोठा धोका निर्माण होईल आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यावरही काही कारवाई नाही. आणि त्यामुळे याच्या पुढे जनतेला बरोबर घेऊन आम्ही घेराव घालू अधिकाऱ्यांना, आम्ही सोडणार नाही.
सर, नालेसफाई असेल या होर्डिंग्स असतील, रस्त्यावरती खड्डे असतील, या
सत्तावीस तारखेला
आणि फेरीवाले
हुक्का पार्लर असेल, या अनेक गोष्टी असतील, त्या संदर्भात अधिवेशनात कशा प्रकारचा तुम्ही आवाज उचलणार आहे?
नाही, या सगळ्या बाबतीमध्ये अधिवेशनातच नाही, हुक्का पार्लरची तर आम्ही चळ चळवळच चालवते. लोक आमच्याकडे आता ज्या ज्या ठिकाणी पब हुक्का पार्लर ते फोटो पाठवतात. लोकांनी पण या चळवळीत सहभाग घेतलेला आहे. मधल्या काळामध्ये फार मोठा कंट्रोल बसला होता, पुन्हा सुरू झालेला आहे. आणि आता तर हे पुण्याची जी प्रकरणं बघता याचं इतकी कठोरपणे त्याची अंमलबजावणी पोलीस खातं, एक्साईज आणि महापालिकेचे अधिकारी यांनी एकत्रित मिळून करायला पाहिजे. कारण की शेवटी हे ठाणे शहर जे आहे ते सांस्कृतिक शहर आहे, इथे याला खूप जुना इतिहास आहे आणि त्याच्यामुळे हे अधिवेशनात तर घेणारच, पण अधिवेशन सोडून देखील याच्या संबंधितली एक चळवळ, लोकचळवळ देखील आम्ही आमची चालू ठेवणार.
बुलडोजर चालवणं बुलडोजर चालवण्यासाठी सांगितले पुण्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना, तर या ठिकाणी का होत नाही अशा गोष्टी, का वाटतं उशिरा झालेली?
मुख्यमंत्री
महापालिकेने याच्यामध्ये अंमलबजावणी करायला लागेल. शासनाने एवढं तुम्हाला स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अंमलबजावणी करा. लोकांना याच्या हा सामाजिक प्रश्न आहे, लोकांना याच्यातून वाचवा.
तर स्टेशन परिसरामध्ये अ, अनधिकृत फेरीवाले बसतात, त्या संदर्भात तुम्ही आयुक्तांची भेट घेतली?
यामुळे जे वाटसरू आहेत त्यांना जागा होत नाही, ते त्यांना पर्यायी रस्त्यावरती येऊन चालावं लागतं, त्यामुळे वाहतूक कोंडी होते.
स्टेशन परिसरामध्ये दीडशे मीटरपर्यंत गेले नऊ महिने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त एकही फेरीवाला मुक्त भाग ठेवला होता आणि त्यावेळेला आम्ही महापालिकेचं अभिनंदन पण केलं होतं, अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं होतं, तत्कालीन आयुक्त त्यावेळेला होते. आता पुन्हा दीडशे मीटरमध्ये तर बसायला लागलेच आहेत, परंतु ही संख्या वाढते आहे. ठाण्याचे बाहेरचे लोक येत आहेत, काही त्या ठिकाणी त्या त्या दादा लोक देखील त्या त्या ठिकाणी हे सगळं चा चालू ठेवत आहेत. अधिकारी काय करतात? आणि म्हणून याची अधिकाऱ्यांवर जबाबदारी फिक्स करून हे जर आपण मनात मनावर घेतलं तर ते निश्चितपणे त्याचा बंदोबस्त होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे आयुक्तांनी आता कठोर निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता पुढचा फेरीवालाचं जे काही आहे स्टेशन परिसरातला प्रकार आहे तो काय होतं ते बघता येईल. परंतु फेरीवाला धोरण हे गेल्या म्हणजे कोर्टाने सांगून देखील अजून सुरू झालेलं आहे. फेरीवाला धोरण आणि त्याची कठोर अंमलबजावणी देखील घेणं अत्यावश्यक आहे.
साहेब, ते ठाणे मध्यवर्ती कारागृहाचा जो विषय आहे, तिथे बिल्डरांचा डोळा आहे असाही एक मध्यंतरी आवाज आला होता.
तर नजीब मुल्लांचं असं म्हणणं आहे की केळकर साहेबांनी पहिले अभ्यास करावा आणि मग बोलावं.
त्या ठिकाणी हे जे कारागृह आहे, या कारागृहाला इतिहास आहे, हे हेरिटेज आहे. या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये अगदी राघोजी भांगरेंपासून तर आत्ताच्या काळामध्ये स्वाता ब्रिटिशांच्या विरुद्ध ज्यांना फाशी दिली त्यांच्यापर्यंत अनेक क्रांतिकारकांचा त्याच्यामध्ये इतिहास दडलेला. हा ऐतिहासिक ठेवा आहे. टाऊन हॉल आहे, अमुक आहे, आमचा अशोक स्तंभ आहे, अशी अनेक गोष्टी ज्या आहेत त्या ऐतिहासिक आहेत. ह्या कारागृहामध्येच त्या ठिकाणी अधिक कैद्यांची वाढ लक्षात घेता त्या ठिकाणी बांधता येऊ शकतं, हे त्या त्या वेळेच्या कारागृह अधीक्षकांनी देखील कळवलेलं आहे. त्याच्यानंतर जे काही ते कारण दाखवलं जातं की गार्डन करायची आहे.